आपलं आरोग्य. उन्हाळा खरं तर जीवाची काहिली करणारा ऋतू. उन्हाळा जसा जसा वाढत जातो तसं शरीराला थंडावा देणारी पेय घेणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात सतत येणाऱ्या घामामुळं शरीरातील पाण्याचा अंश कमी होतो, त्यामुळे वेगवेगळ्या पेयाद्वारे शरीरातील पाणी टिकवणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज आपल्या आरोग्यमध्ये पाहूयात उन्हाळ्यातले नैसर्गिक आणि घरगुती पेय. शीतपेयांमुळे केवळ शरीराला गारवा मिळतो असं नाही, तर विविध गुणधर्मयुक्त ही पेय शरीरासाठी उपयुक्त आहेत. यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. उन्हाळ्यात अगदी घराघरात बनवलं जाणारं पेय म्हणजे लिंबू सरबत. लिंबू सरबत हे तात्काळ थंडावा देणारं पेय आहे. यामुळे शरीराला एनर्जीही मिळते. कोकम सरबत. कोकम सरबत हा उन्हाळ्यात खूप प्रमाणात वापरलं जाणारं आणखी एक पेय. चवीला अतिशय उत्तम असणाऱ्या कोकमचे आरोग्यदायी फायदे सुद्धा आहेत. यामुळे शरीराला थंडावा तर मिळतोच, पण त्याचबरोबर पित्ताच्या तक्रारी देखील दूर होतात. तसेच ॲलर्जी झाल्यास कोकम त्यावर फायदेशीर ठरतं. उसाचा रस. उसाचा रस उन्हाळ्यात आपल्यासाठी फार फायदेशीर आहे, कारण यातून चांगल्या प्रमाणात ऊर्जा मिळते आणि भरपूर जीवनसत्व देखील मिळतात. उन्हामुळे काळवंडलेला चेहरा, सुरकुत्या त्वचेसाठी उसाचा रस अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे आपल्याला ताजंतवानं वाटतं आणि थकवा दूर होतो. जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये अशक्तपणा जाणवत असेल, मळमळ होत असेल किंवा मलप्रवृत्तीच्या काही तक्रारी असतील तर अशावेळी उन्हाळ्यात नियमित उसाचा रस पिणं फायद्याचं ठरेल. ताक किंवा दही उन्हाळा सुसह्य करण्यासाठी महत्त्वाचे. जिरा पावडर, हिंग घालून आपण ताक प्यायलो तर पेयाचा स्वादही वाढतो आणि पोटातील आग आणि पित्त दूर होतं. उन्हाळ्यात संजीवनी देणारी नीरा. नीरा पिल्यानं शरीराला जीवनसत्व, कार्बोदकं आणि प्रथिनही मिळतात. यामुळे शरीरातील दाह कमी होतो आणि पचनाच्या तक्रारी दूर होतात. जलजीरा. यामध्ये जिरेपूड, काळे मीठ, आलं, पुदिना इत्यादी घालून बनवलं तर जलजीरा स्वादिष्ट तर होतोच, सोबतच यामुळे शरीराचं तापमान कमी होतं आणि अपचन, गॅसेस, बद्धकोष्ठता यापासून मुक्ती मिळते. या शीतपेयांसोबतच आपण कैरीचं पन्ह, फळांचं ज्यूस याचाही आपल्या आहारात समावेश करू शकतो. तर आपला उन्हाळा सुसह्य करण्यासाठी बाजारातील सॉफ्ट ड्रिंक घेण्यापेक्षा नैसर्गिक पेय घेण्यावर भर द्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.